पुढच्या बातमीकडे वळूया. बिरसी विमानतळावर आता नाईट लँडिंग शक्य होणार आहे. डीजीसीएची परवानगी मिळालेली आहे. खाजगी विमान कंपन्यांना या महत्त्वाच्या निर्णयाची मदत होणार आहे. गोंदिया तालुक्यातील बिरसी विमानतळावरती नाईट लँडिंगची सुविधा उपलब्ध झाली आहे. I L S यंत्रणा काढल्यानं ही सुविधा बंद होती. ही यंत्रणा आता पूर्ववत करण्यात आलेली आहे. त्यामुळे ऑल वेदर और ऑपरेशन डीजीसीनं परवानगी दिलेली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे गोंदियाचे प्रतिनिधी राकेश रामटेके आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. राकेश, एक महत्त्वाची बातमी आपल्याला सर्वसामान्य नागरिकांसाठी म्हणता येईल, कारण अनेक प्रवासी आहेत की जे या विमान सेवेचा सातत्यानं लाभ घेत असतात. मात्र रात्रीच्या वेळी लँडिंगची सुविधा नसल्यामुळं फार अडचण या संपूर्ण भागातल्या प्रवाशांना होत होती. मात्र आता याचा फायदा होऊ शकतो. प्रवाशांकडून काय प्रतिक्रिया येत आहेत?
निश्चितपणाने गोंदिया बिरसी विमानतळावरून नाईट लँडिंगची सुविधा होती, परंतु गेल्या काही वर्षापूर्वी ही सुविधा गोंदियातून काढून टाकण्यात आली होती.
जी
त्यामुळे गोंदिया इथून विमानसेवेचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना फार मोठा त्रास सहन करावा लागत होता आणि या बाबतीत खासदार प्रफुल्ल पटेल यांनी पाठपुरावा केला आणि याला यश प्राप्त झालं आणि आता लवकरच आजपासून याची चाचणी गोंदियामध्ये होणार आहे आणि आजपासून नाईट लँडिंगची सुविधा पुरवण्यासाठी डीजीसीएने परवानगी दिल्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये आता नाईट लँडिंगची सुविधा प्राप्त होईल आणि त्यामुळेच प्रवाशांनी आनंद व्यक्त केला आहे की जेणेकरून गोंदियावरून इतर शहरांना जोडणारी विमानसेवा आता लवकरच सुरू होईल, यासाठी प्रवाशांनी आनंद व्यक्त केला आहे. प्रशांत.
नक्कीच, धन्यवाद राकेश आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.